जबरी चोरी करणाऱ्या 2 सराईत गुन्हेगारांना अहमदनगर जिल्ह्यातल्या राहुरी पोलिसांनी जेरबंद केले आहे. 28 डिसेंबर रोजी राहुरी शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील जय किसान कृषी सेवा केंद्राचे येथे फिर्यादी जालिंदर चंद्रभान धुमाळ हे त्यांच्या शेतीसाठी खते खरेदी करत असताना 2 अनोळखी चोरट्यांनी त्यांच्या खिशातील 34,000 रुपये रोख रक्कम जबरीने चोरून नेली होती. त्याबाबत त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना सदर गुन्हा सराईत गुन्हेगार कुर्बान इस्माईल शेख आणि दीपक उर्फ खड्ड्या अशोक वावरे यांनी केला असल्याची गुप्त माहिती राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री संजय ठेंगे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने श्रीरामपूर येथे जाऊन दोन्ही आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यांना गुन्ह्यामध्ये अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपींकडून चोरीला गेलेल्या रकमेपैकी 5,600 रुपये पोलिसांना जप्त केले आहेत. दरम्यान आरोपींना 7 दिवसाची पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कुलकर्णी साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण साहेब, सूरज गायकवाड, राहुल यादव, नदीम शेख, प्रमोद ढाकणे आणि प्रवीण बागुल यांनी केली असून पुढील तपास police head constable Vikas Vairal, police head constable Shelke हे करत आहेत.